राधिका अनंतबद्दल मावशींना विचारत असते. मावशी तिला अनंतबद्दल सांगतात, माझा अनंत असा नव्हता. त्याच्यावर जी परिस्थिती आली त्यामुळे तो तसा झाला. पण मला खात्री आहे तू माझ्या अनंतला समजून घेशील आणि त्याची शेवटपर्यंत साथ देशील. मावशी तिचा हात हातात घेऊन म्हणतात, देशील ना माझ्या अनंतची साथ? राधिका पण त्यांच्या हातावर हात ठेवत म्हणते, हो मावशी, मी त्यांची शेवटपर्यंत साथ देईन. आमच्या आयुष्यात कितीही संकट आले तरी मी त्यांची साथ सोडणार नाही, हे वचन देते मी तुम्हाला. तिचं बोलणं ऐकून मावशींना आनंद होतो. राधिका खरं तर अनंत झाला त्याच्या काही दिवसांनीच त्याची आई त्याला सोडून गेली. तेव्हापासून मीच माझ्या अनंतचा सांभाळ करत आले आहे. आणि अनंतच्या बाबांचं विचारशील तर ते कधीच त्याची विचारपूस करत नाही. कारण तो झाल्यानंतर त्याची आई सोडून गेली होती म्हणून अनंतच्या बाबांना अनंत आवडत नव्हता. त्यांनी दुसरं लग्न केलं खरं. तर अनंतच्या बाबांना त्या बाईंनी तिच्या जाळ्यात घेऊन त्यांच्याशी लग्न केलं. त्या लग्नापासून त्यांना एक मुलगा पण झाला, पुनीत. पण त्याच्यावर खूप वाईट संस्कार झालेले. पैसे उडवणे, दुसऱ्यांना त्रास देणे हे त्याचे रोजचे झाले होते. अनंतचे बाबा खूप मोठे बिझनेसमॅन होते. ठिकठिकाणी त्यांच्या बऱ्याच कंपन्या होत्या. पण अनंतला त्याचं काही घेणं देणं नव्हतं, कारण त्याला डॉक्टर व्हायचं होतं आणि त्याने त्याच्या मनासारखं केलं पण. कॉलेजमध्ये टॉपर होता तो आणि दिसायला पण हँडसम. मुली तर पुढे मागे असायच्या त्याच्या, पण तो मुलींपासून लांब राहायचा. पण शेवटच्या वर्षाला असताना एका मुलीने फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतली आणि तिला पाहता क्षणी अनंत तिच्या प्रेमात पडला. खूप वेड्यासारखं प्रेम करायचा तिच्यावर. ती मुलगी पण होतीच तशी खूप सुंदर होती. ती पण अनंतवर प्रेम करत होती. दोघे पण एकमेकांमध्ये खूप गुंतले होते. एके दिवशी त्या मुलीला घेऊन अनंत घरी आला. त्याने तिची ओळख करून दिली. तिला बघून मला पण आनंद झाला. पण माझ्या मनात त्या मुलीबद्दल राहून राहून शंका येत होती. पण मी माझ्या अनंतकडे बघून शांत बसले. त्या दिवशी घरी सगळेच होते. आम्ही नाश्ता करायला सोबत बसलो तर त्या मुलीची नजर पुनीतकडे होती. ती त्याच्याकडे बघून हसत होती. मी अनंतला याबद्दल सांगणार होते, पण मी तेव्हा काही बोलले नाही. आता काय, ती मुलगी कधीही आमच्या घरी यायची. तिचं घर असल्यासारखं घरात वावरायची. अनंतने मला सांगितलं, मावशी मला लग्न करायचं आहे तिच्याशी. मी अनंतला समजावण्याचा प्रयत्न केला, अनंत लग्नाला एवढी घाई का करतोय, तुझं शिक्षण होऊ दे मग बघूया. पण तो ऐकायलाच तयार नव्हता. शेवटी आमचं पण नाईलाज झाला आणि आम्हाला हो म्हटल्याशिवाय पर्याय नव्हता. असंच एकदा ती मुलगी पुन्हा घरी आली. माझ्यासोबत गप्पा मारल्या आणि नंतर अनंत कुठे विचारू लागली. अनंत त्याच्या रूममध्ये होता. अगं अनंत त्याच्या रूममध्ये आहे. ती अनंतला भेटायला त्याच्या रूममध्ये जाणार, पण ती दुसरीकडे गेली. माझं लक्ष होतंच तिच्याकडे. मी विचार केला थोड्या वेळाने जाऊन बघते आणि मी तिला बघायला उठले तर ती पुनीतसोबत गॅलरीमध्ये होती आणि त्या दोघांना मी पाहिलं. मला माझीच लाज वाटायला लागली, कारण त्यांना मी नको त्या अवस्थेमध्ये पाहिलं होतं.
ते बघून मला खूप मोठा धक्का बसला. याबद्दल मी अनंतसोबत पण बोलले, त्याला खूप समजावले, पण त्याने माझं काही ऐकून घेतलं नाही. त्याला तेव्हा फक्त आणि फक्त त्या मुलीवर विश्वास होता. मी अनंतच्या बाबांना याबद्दल सांगितलं. माझ्या सांगण्यावरून त्यांनी अनंतला समजावण्याचा प्रयत्न केला, पण अनंतने त्यांचं पण ऐकलं नाही. एवढा त्या मुलीच्या प्रेमामध्ये तो वेडा झाला होता. त्याने त्याच्या बाबांचं ऐकलं नाही म्हणून त्याला त्याच्या बाबांनी त्याच्या प्रॉपर्टीमधून बेदखल केलं. आता अनंतकडे काहीच नव्हतं. शेवटी अनंतने त्या मुलीसोबत लग्न केले. ती अनंत असताना सगळ्यांशी चांगली वागायची, पण तिला समजलं की अनंतजवळ आता काहीच पैसे नाहीये, कारण त्याच्या वडिलांनी सगळं काही पुनीतच्या नावावर केलं होतं. एवढं बोलून मावशींना भरून आलं आणि त्या शांत झाल्या. राधिकाने मावशींच्या हातावर हात ठेवला आणि त्यांना धीर देत विचारलं, मावशी पुढे काय झालं? राधिका, त्या दिवशी त्यांची पहिली रात्र होती, पण रूममध्ये काय झालं ते फक्त तिला आणि अनंतलाच माहिती. त्याबद्दल मला काहीही माहिती नाही. पण त्या दिवसानंतर ती अनंतसोबत बोलायची नाही, त्याचा रागराग करायची. एके दिवशी अनंत आणि तिची खूप भांडण चालू होतं. खूप जोरजोराने भांडत होते. मी कसंतरी त्या दोघांना शांत केलं. ते तर एकमेकांना मारायला निघाले होते. मग सगळं काही आठवलं की अंगावर काटाच उभा राहतो. मी अनंतला विचारलं होतं, अनंत काय झालं, तुम्ही का भांडण करत आहात? अनंत काहीच बोलत नव्हता, रडत होता. तोच ती म्हटली, तो काय सांगणार, मी सांगते. याने मला आणि पुनीतला नको त्या अवस्थेमध्ये पाहिलं. तिला हे सांगताना जरा म्हणून लाज वाटत नव्हती. मला तर खूप मोठा धक्का बसला. मी स्वतःला सावरलं. मावशी, हा अनंत मला बायकोचं सुख कधीच देऊ शकत नाही, म्हणून मी पुनीतकडे ते सुख घेण्यासाठी गेली आणि या अनंतकडे काहीच नाही आहे. मला नाही राहायचं या अनंतकडे, मला तर पुनीतसोबत राहायचं आहे. आणि अनंत, तू, मी तुझ्यावर कधीच प्रेम केलं नाही, मी तर फक्त तुझ्या पैशांवर प्रेम केलं, पण आता ते तुझ्याकडे नाही आहे, ते तर पुनीतकडे आहे, तर मी आता पुनीतसोबत लग्न करणार आहे. एवढं बोलून ती पुनीतचा हात पकडून निघून गेली. ती तर गेली, पण तिने पुढे जाऊन अनंतला केसमध्ये अडकवले. खूप घाणेरडे आरोप अनंतवर केलेत. त्याचा कधी अनंतने विचार पण केला नव्हता. तेव्हा अनंत तर जिवंत असून मेलेल्यासारखा राहायचा. त्याच्या धुंदीत त्याला कोणाशीच काही घेणं देणं नव्हतं. पण मी त्याला त्या परिस्थितीतून बाहेर काढलं. तो पण सगळं विसरून खूप पुढे गेला. आज त्याचे स्वतःच्या मेहनतीवर त्याचे स्वतःचे हॉस्पिटल उभारले आहे. त्याच्याकडे आता कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही आहे. कमी आहे ती फक्त प्रेमाची. त्याला त्याच्या आयुष्यात प्रेम मिळालं की तो पण पूर्ण बदलेल याची मला खात्री आहे. म्हणून मी त्याला लग्नाला तयार केलं आहे. आता राधिकाला पण भरून आलं होतं. तिला अनंतबद्दल खूप वाईट वाटत होतं. खरंच अनंतने लहानपणापासून खूप काही सहन केलं आहे. आता पुढे जाऊन मी त्यांची पूर्ण काळजी घेईल आणि त्याचं आयुष्य प्रेमाने भरून टाकेल, राधिका मनामध्ये ठरवते. ती मावशींचा हात हातात घेऊन म्हणते, मावशी तुम्ही काहीही काळजी करू नका, मी देईल त्यांना साथ आणि त्यांना हवं असलेलं प्रेम. तिचं बोलणं ऐकून मावशीला पण भरून आलं. त्यांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि thank you म्हटल्या. राधिकाने पटकन त्यांना मिठी मारली. मावशींना पण खूप बरं वाटलं. थोडा वेळ गप्पा मारून मावशी घरी आणि राधिका हॉस्पिटलमध्ये आल्या.
अनंतबद्दल एवढं ऐकल्याबद्दल राधिकाला वाटत होतं आताच अनंतजवळ जाऊन त्यांचा हात हातात घेऊन त्यांना सांगावं, तुम्ही काहीही काळजी करू नका, तुमच्यावर प्रेम करणारी तुमच्या आयुष्यात येतच आहे. काही वेळाने एक सिस्टर सगळ्या डॉक्टर्सना बोलवतात आणि हॉलमध्ये बसायला सांगतात. सगळे डॉक्टर्स हॉलमध्ये बसलेले असतात. तोच डॉक्टर स्वाती येतात आणि बोलायला लागतात, आज तुम्हाला इथे अचानक बोलावलं, मला कळतंय तुमच्या मनात बरेच प्रश्न असतील. याची उत्तरे काही वेळात तुमच्यासमोर असतील. आणि त्या डॉक्टर अनंत जगतापचं नाव घेतात. अनंत दरवाजा ओपन करून येत असतो. White shirt, black pant, sleeves fold केलेल्या खूप हँडसम दिसत होता तो. तो समोर येऊन उभा राहिला तसे सगळे उठून उभे राहिले. अनंतने हातानेच सगळ्यांना बसायला सांगितले आणि बोलायला लागला, गुड आफ्टरनून एव्हरीवन. हे हॉस्पिटल मी विकत घेतले आहे. तर आता मी जे सांगेल तसं इथे होईल. मी काही नवीन नियम बनवले आहेत. त्याचं बोलणं ऐकून बाकी डॉक्टर्सना टेन्शन आलं. आता काय नवीन नियम असणार म्हणून ते विचार करू लागले. अनंतला समजलं तसा तो हसला आणि बोलू लागला, काळजी करू नका, तुमची सॅलरी कमी नाही होणार, मी तुमची सॅलरी पण वाढवणार आहे. आता सगळ्यांना खूप आनंद झाला, कारण सॅलरी वाढणार आहे म्हणून, आणि महिन्यामध्ये जो चांगलं काम करेल त्याला बोनस पण मिळेल. सगळ्या स्टाफने 9 तास काम करायचे आणि ज्यांची नाईट शिफ्ट असेल त्यांच्यासाठी कॅब असतील घरी सोडायला, खास करून लेडीजसाठी. हे बोलताना तो राधिकाकडे बघून बोलत होता. खरं तर अनंतने राधिकासाठी कॅब चालू केली होती. राधिका तर लाजून लाल झाली होती, कारण तो तिच्याकडे पाहत होता. तिला खूप आनंद झाला होता. त्याने ठरवल्याप्रमाणे सगळ्यांनाच त्याचे नियम आवडले होते. पण शेवटी तो सगळ्यांवर एक नजर फिरवतो आणि म्हणतो, तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. बसलेले सगळे म्हणतात, आम्हाला तुमचे नियम आवडले, आमची कोणतीही तक्रार नाही आहे. एक एक करून त्याला thank you sir, thank you sir बोलत होते, कारण सगळे डॉक्टर्स हॅपी होते. अनंतला पण त्याचं बोलणं ऐकून खूप बरं वाटत होतं आणि काळजी करण्याचं काहीही कारण नाही, तुम्ही मन लावून काम करा, एवढं बोलून तो निघून जातो. आता हॉस्पिटलमध्ये छोटी पार्टी करणार होते, कारण आज त्यांना खूप चांगली बातमी मिळाली होती. काही वेळाने अनंत घरी येतो आणि मावशीला हॉस्पिटलबद्दल सांगतो. मावशी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, अनंत बघ तुझी होणारी बायको तुझ्यासाठी किती लकी आहेस. तुझं लग्न ठरलं आणि आज एवढी आनंदाची बातमी तू दिलीस. तो मावशीकडे बारीक डोळे करून पाहत म्हणतो, मावशी इथे मेहनत मी घेतली, माझ्या होणाऱ्या बायकोने नाही. आणि स्माईल करत तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. तो रूममध्ये त्याचा आवरत असताना त्याला मागची गोष्ट आठवते. खरंच ज्या दिवशी ती फर्स्ट टाईम घरी आली होती त्या दिवशी बाबांच्या कंपनीमध्ये खूप नुकसान झालं होतं. खूप लॉस झाला होता त्यांचा, म्हणून बाबांनी तिला एकदाही चांगला शब्द दिला नव्हता. तोच त्याचा मोबाईल वाजतो आणि तो भानावर येतो. त्याला पार्टीबद्दल कॉल आलेला होता. तो बोलून खाली येतो. जाताना मावशीला भेटून जातो. रात्री यायला उशीर होईल, हॉस्पिटलमध्ये छोटी पार्टी आहे. आणि तो जातच असतो की मध्येच थांबतो आणि मोबाईल पाहत मावशीला म्हणतो, मावशी नाव काय आहे तिचं? मावशी पण मुद्दाम, कुणाचं रे अनंत? तो अजून पण मोबाईलमध्ये पाहत, सांग ना तिचं नाव. अरे कुणाचं नाव सांग म्हणतोय, मला काही कळत नाहीये. आता त्याला समजतं मावशी मुद्दाम करते.
तो मावशीसमोर उभा राहतो आणि बारीक डोळे करून पाहत म्हणतो, माझ्या होणाऱ्या बायकोचे. मावशी हसतात आणि म्हणतात, डॉक्टर राधिका भोसले. नाव ऐकून अनंत पार्टीला निघून गेला. काही वेळाने तो पोहोचतो. एक एक करून पार्टीला येत होते. तोच राधिकाची एंट्री होते. तिने आज मस्त डार्क ब्ल्यू कलरची साडी घातली होती. वन साईड सोडलेला पदर, केसांना क्लिप लावून मोकळे सोडले होते. ओठांवर लाईट रेड कलरची लिपस्टिक, डोळ्यात काजळ, कपाळावर नाजूक टिकली. खूप सुंदर दिसत होती ती. अनंत डॉक्टर स्वातीसोबत बोलत होता. त्याचं लक्ष राधिकाकडे जातं आणि तो तिला पाहतो. पण तो स्वतःला सावरत स्वातीला एक्सक्यूज मी बोलून बाजूला जातो. पण राहून राहून राधिकालाच पाहत असतो. मनात म्हणतो, अनंत तुझं काय सुरू आहे, का पाहतोय तिच्याकडे? तोच एक वेटर त्याच्यासमोर ज्यूस आणि ड्रिंकने भरलेला ट्रे आणतो. अनंत एक ड्रिंकचा ग्लास घेतो आणि पितो. सगळे मस्त पार्टी एन्जॉय करत होते. कुणी गाणं म्हणत होते तर कुणी डान्स करत होते. राधिका मात्र एका ठिकाणी शांत उभी राहून एन्जॉय करत असते. राधिकाच्या फ्रेंड्स तिचा हात पकडून तिला घेऊन जातात. ती नाही नाही म्हणत होती पण शेवटी डान्स करते. तोच मिताली तिला म्हणते, राधिका तू ना मस्त सॉन्ग म्हण, तुझा आवाज खूप गोड आहे आणि मला माहिती आहे तुला गाणं म्हणायला खूप आवडतं. राधिका गाणं म्हणते. मुंबई पुणे मुंबई मूवीमधील कधी तू सॉन्ग म्हणते. पूर्ण गाणं म्हणत असताना राधिकाचं लक्ष अनंतकडे असतं. इकडे अनंत तिचं सॉन्ग ऐकत असतो पण पेगवर पेग मारत होता आणि मनात विचार करत म्हणतो, हिच्याकडे सगळंच आहे, सुंदर तर आहेच आणि तिच्यासारखा सुंदर आणि गोड तिचा आवाज पण आहे. अनंत पण तू का एवढा विचार करतोय तिचा, शेवटी काय सगळ्या मुली सारख्याच असतात. मुलांना त्यांच्या जाळ्यात अडकवतात आणि नंतर त्यांना फसवून निघून जातात. आधीच एका सुंदर मुलीने तसं केलं आहे म्हणून आता कोणत्याच सुंदर मुलींचा विचार करायचा नाही. तो स्वतःला समजावण्याचा प्रयत्न करत होता. आता पार्टी संपली होती. एक एक करून घरी जात होते. राधिका पण निघत असते पण लक्ष मात्र अनंतकडे असतं, कारण त्याने आता पूर्ण बाटली संपवली होती. त्याला चढली होती. त्याला त्याचं कळत नव्हतं. खरं तर आज खूप वर्षानंतर तो एका मुलीचा विचार करत होता. म्हणून त्याने पेगवर पेग मारून पूर्ण बाटली संपवली होती. राधिकाला अनंतला एकटं सोडून जायचं नव्हतं पण मिताली तिचा हात पकडून तिला घेऊन जाते. राधिका पण निघून जाते. काही वेळाने राधिका तिच्या रूमला पोहोचते. त्यांच्या रूमच्या ओनर गेट बंद करत होत्या. त्यांचं लक्ष राधिकाकडे जातं. राधिकाला बघून त्या म्हणतात, राधिका आज खूप सुंदर दिसतेय तू, कुठे बाहेर गेली होतीस का? राधिका त्यांना सगळं सांगते आणि तिथेच गप्पा मारत बसतात. त्या राधिकाला म्हणतात, राधिका तू फ्रेश हो, मग आपण बोलूया. राधिका 10 मिनिटांमध्ये फ्रेश होऊन खाली येते आणि त्यांना तिच्या लग्नाबद्दल सांगते. त्यांना पण खूप आनंद होतो. बराच वेळ त्या गप्पा मारत असतात. तोच राधिकाचा फोन वाजतो. ती पाहते तर मावशींचा फोन असतो. ती पटकन उचलते. तिला अंदाज येतो मावशींनी का फोन केलाय तो. मावशीला ती विचारते, डॉक्टर आलेत का घरी? अगं नाही ना, म्हणून मी तुला फोन केला. अनंत नाही आला गं घरी? पार्टी झाली ना, मग अनंत कुठे आहे, अजून नाही आला घरी? राधिका मावशींना सांगते, ते अजून तिथेच होते. मावशींना टेन्शन येतं. राधिका मावशींना सांगते, मावशी मी बघते, तुम्ही काळजी करू नका, आणि फोन ठेवते.
राधिका त्यांच्या ओनरची परमिशन घेऊन ती बाहेर पडते. जिथे पार्टी होते तिथे ती पोहोचते. आत येते तर अनंत सोडून तिथे कुणीच नसतं. राधिका त्याच्याजवळ आली आणि त्याचा हात पकडून, सर प्लीज घरी चला. अनंत तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, आता तू स्वप्नात पण दिसायला लागलीस का? राधिका त्याला समजावत होती पण तो काहीच ऐकत नव्हता. शेवटी राधिका हॉटेलमधील एकाला मदत मागते आणि त्याला घेऊन घरी जाते. त्याला जास्त झाल्यामुळे तो बडबड करत होता. त्याला मुलींबद्दल गैरसमज झाला होता. मुली पैशांसाठी मुलांना फसवतात. सगळ्या सारख्याच असतात. अनंतचं बोलणं ऐकून राधिकाला खूप वाईट वाटतं, कारण आज तो त्याच्या होणाऱ्या बायकोसमोर हे सगळं बोलत होता. त्याचा तिला जास्तच त्रास होत होता. काही वेळाने ते घरी पोहोचतात. राधिका त्याला घरी सोडते आणि मावशींना भेटून रूमला निघून जाते. रूमवर आल्यावर राधिकाला खूप रडू येतं. तिला अनंतच्या बोलण्याचा खूप राग आला होता. राधिका रडून रडून झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी अनंत झोपला होता. रात्री प्यायल्यामुळे त्याला जाग आली नव्हती. काही वेळाने त्याला जाग आली. पण त्याचं डोकं खूप जड वाटत होतं. त्याला रात्रीबद्दल आठवतो. तो त्याचं आवरून खाली येतो. मावशी त्याला लिंबू पाणी देतात. तो ते पिऊन मावशीसोबत काही न बोलता हॉस्पिटलमध्ये निघून जातो. गाडीपर्यंत जातो आणि तिथून पुन्हा आत येतो. मावशीच्या समोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो, मावशी काल मी इथे कसं आलो? मावशी त्याच्याकडे रागाने पाहत म्हणतात, तुझ्या बायकोने आणलं तुला. अनंत आश्चर्याने जोरात काय ओरडतो आणि निघून जातो. काही वेळाने हॉस्पिटलला पोचतो. राधिकाला पण सकाळी उशिरा जाग आल्याने तिला हॉस्पिटलला यायला उशीर होतो. अनंतचं लक्ष तिच्याकडे असतं. तिला आवाज देऊन थांबवतो आणि तिच्यावर रागावतो. ही वेळ आहे का हॉस्पिटलला यायची? मी आधीच सांगितलं होतं लेट यायचं नाही. तिला सगळ्यांसमोर ओरडत होता. राधिकाला खूप वाईट वाटत होतं. तिला भरून येतं आणि मनातून अनंतचा राग पण येत होता. ती खाली मान घालून उभी असते. अनंत निघून जातो तशी ती पण तिचं काम करायला निघून जाते. इकडे अनंत त्याच्या कॅबिनमध्ये बसून लॅपटॉपवर काहीतरी पाहत असतो. त्यात हॉस्पिटलच्या सगळ्या डॉक्टर्सचे डिटेल्स असतात. एक एक करून तो पाहत असतो. आता तो एक फोल्डर ओपन करतो. त्याच्यावरचं नाव वाचून तो गोंधळतो. नाव होतं राधिका भोसले. तो काहीतरी विचार करतो आणि मावशीला फोन करतो. मावशी, तू त्या मुलीचं नाव काय सांगितलं होतं? मावशी रागाने, कोणत्या मुलीचं? मावशी रागावू नकोस, माझ्या होणाऱ्या बायकोचं. राधिका भोसले. मावशी, ती डॉक्टर आहे का? हो, ती डॉक्टर आहे. का रे, का विचारतोय? तुला भेटायचं आहे का तिला? खरं तर अनंतला खूप आनंद झाला होता, पण तो मावशीसोबत नॉर्मल बोलत होता. नाही, मी का भेटू तिला? मी तर तुला असंच विचारलं. आणि तो फोन ठेवतो आणि विचार करत बसतो. म्हणजे डॉक्टर राधिकाला माहिती आहे तर तिचा होणारा नवरा मी आहे. तरी पण ती एका शब्दाने पण बोलली नाही. समजतेस काय स्वतःला? त्याला तिचा राग आला. तो रागात सिस्टरला कॉल करून राधिकाला बोलावतो. राधिका एका पेशंटला चेक करत होती. तिचं काम झाल्यानंतर ती त्याच्या केबिनजवळ येते. दरवाजाला टकटक करते. आतून आवाज येतो, कम इन. तशी राधिका आत येते. तिच्याकडे रागाने पाहत म्हणतो, किती वेळ झाला बोलावून, तुम्ही आता येत आहात?
ती खाली मान घालून सॉरी म्हणते. डॉक्टर राधिका, तुम्हाला माहिती आहे मी तुमचा होणारा नवरा आहे. आता आपण जवळजवळ 2 आठवडे झालो भेटत आहोत, पण तुम्ही एका शब्दाने बोलला नाहीत. आणि तसंही तुम्ही काय बोलणार, तुम्हाला तर सगळंच मिळालं ना. एक हँडसम नवरा, 2 हॉस्पिटलचा मालक आणि तुम्हाला जर माहिती असेलच की माझे हे दुसरे लग्न आहे, तरी माझ्याशी लग्न करायला तयार झालात तुम्ही. माझा पैसा बघून तर नाही ना तयार झालात? आणि तुम्ही माझ्या होणाऱ्या बायको जरी असला तरी मी बोलल्यानंतर वेळेत यायचे. नवऱ्याचं हॉस्पिटल आहे म्हणून जास्त शहाणपणा करायचा नाही. त्याचं बोलणं चालूच होतं. राधिकाला त्याचा राग येतो. ती जोरात त्याच्यावर ओरडते, सर मनाला येईल ते बोलू नका. तुम्ही मला बोलावले तेव्हा मी पेशंटला चेक करत होते. त्याला असं सोडून मी येऊ शकत नव्हते. आणि आपलं लग्न जरी ठरलं असलं तरी आपण हॉस्पिटलमध्ये या गोष्टी न बोललेल्या बऱ्या. आणि हे हॉस्पिटल जरी माझ्या नवऱ्याचे असले तरी मी इथे एक डॉक्टर आहे, नाही की तुमची बायको. आणि एवढं रागवायला अजून आपलं लग्न नाही झालंय, बायको समजून रागवू नका. अनंत तिच्यावर जोरात ओरडत म्हणतो, मग का करते माझ्यासोबत लग्न? मी तुमच्याशी लग्न करते कारण माझ्या आईबाबांनी ठरवलं आहे. माझ्याबद्दल ते कधीच वाईट विचार नाही करू शकत, त्यामुळे मी लग्नाला तयार झाले. तोच दरवाजावर टकटक वाजते. अनंत कमिंग म्हणतो. एक वॉर्डबॉय ट्रेमध्ये प्लेट घेऊन येतो. त्यात नाश्ता असतो. अनंत त्याच्याकडे आश्चर्याने पाहतो. राधिका त्याला सांगते, तिथे टेबलवर ठेवा. तो वॉर्डबॉय टेबलवर ठेवतो आणि जात असतो. तोच राधिका त्याला आवाज देते, आपल्या इथे आईस बॅग असेल तर ती पण घेऊन या. तो हो बोलून निघून जातो. मला मावशींचा फोन आलेला, तुम्ही नाश्ता न करताच आलात म्हणून तुमच्यासाठी मागवला, नाहीतर उगाच गैरसमज कराल की बायको आतापासून काळजी घेते. आणि ती आईस बॅग डोक्यावर ठेवा म्हणजे गरम डोकं थंड होईल. एवढं बोलून ती निघून जाते. अनंत तर राधिकाकडे पाहतच असतो. ती गेल्यावर अनंत विचार करत म्हणतो, बापरे कसली डेंजर आहे ही, पण खरं बोलत होती. नकळत त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. पण माझं पण चुकलंच, उगाच तिला बोललो मी. तोच पुन्हा दरवाजावर टकटक आवाज आला. अनंत कमिंग बोलला. वॉर्डबॉय आता आईस बॅग घेऊन आला होता. सर, आईस बॅग हवी होती ना? अनंत रागाने त्याच्यावर ओरडला. तो वॉर्डबॉय सॉरी बोलून बाहेर निघून गेला. इकडे राधिकाला खूप वाईट वाटत होतं. ती रडत होती. राधिका, कसं होणार तुझं? कसा संसार करणार या खडूससोबत? त्याला अजिबात प्रेमाने बोलता येत नाही. जेव्हा बघावं तेव्हा ओरडत असतो. तिला स्वतःला समजावते आणि तिचे काम करते. 3-4 दिवस होऊन जातात. राधिका अनंतसोबत एक शब्द पण बोलत नव्हती. त्याला इग्नोर करत होती. याचा मात्र अनंतला त्रास होत होता. तो मनात विचार करून म्हणतो, बापरे मॅडम अजून रागावले आहेत वाटतं. आता तुलाच काहीतरी करावं लागेल. आणि काय करायचं याचा तो विचार करू लागतो. पुढील भागात बघूया अनंतने काय प्लॅन केला असेल राधिकासाठी. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.